वडिलांशिवाय जगाची कल्पनाही करू शकत नाही. वडील असतील तर मुलांची सर्व स्वप्ने पूर्ण होतात. असे म्हणतात की बाप सर्व कष्ट घेऊन आपल्या मुलांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करतो. ज्यांना बाप नाही त्यांना किती वाईट वाटत असेल असा विचार करा. सोशल मीडियावर एक अतिशय भावूक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक नववधू आपल्या वडिलांचा फोटो घेऊन हळदीच्या मांडवात नाचताना दिसत आहे. वडिलांच्या आठवणीनं भावूक झालेल्या नवरीचा हा व्हिडिओ काळजाला भिडणारा आहे. वडील आणि मुलीचं नातं खूपच खास असतं. मुलं आईच्या खूप जवळची असतात तर मुली वडिलांच्या खूप जवळच्या असतात असं म्हटलं जातं. मुलगी वडिलांच्या खूप लाडक्या असतात. खरंच त्या पापा की परी असतात असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण मुलगी वडिलांसाठी नक्कीच तेवढी खास असते. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी H P N news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हायरल व्हिडिओमध्ये एक नववधू आपल्या वडिलांची आठवण काढून कशी रडत आहे हे दिसून येते. हा व्हिडिओ सोशल मीडियावर सगळ्यांना रडवतोय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता नवरीची हळद आहे आणि यावेळी नवरीला तिच्या दिवंगत वडिलांची आठवण आली आहे. यावेळी ती वडिलांचा फोटो घेऊन मांडवात नाचताना दिसते. यावेळी नवरीला अश्रू अनावर झाले. शिवाय हा क्षण अनुभवणारा प्रत्येक जण भावूक झाला होता. व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ पाहून लोक भावूक होत आहेत. लोक हा व्हिडिओ शेअर करत आहेत आणि त्यावर कमेंट करत आहेत. लेक माहेराचं सोनं, लेक सौख्याचं औक्षण, लेक बासरीची धुणं, लेक अंगणी पैंजण. मुलीला परकधन समजलं जातं, कारण एक दिवस ती माहेरचं घर आणि नाव सोडून सासरी नांदायला जाते. पण आई वडिलांच्या मनातील मुलीचं स्थान मात्र कायम राहतं. हा व्हिडिओ प्रीतम सालगावकर नावाच्या इंस्टाग्राम युजरने सोशल मीडियावर शेअर केला आहे. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओला लाखो व्ह्यूज मिळाले आहेत. त्याचबरोबर या व्हिडिओला एक लाखांहून अधिक लोकांचे लाईक्स मिळाले आहेत. या व्हिडिओवर अनेकांनी कमेंट्सही केलेले आहेत. त्या कमेंट्ससुद्धा व्हायरल झालेल्या आहेत. एका युजरवर कमेंट करताना एका युजरने लिहिलेले आहे की वडिलांशिवाय जग शून्य आहे. दुसरीकडे दुसऱ्या युजरने कमेंट करताना लिहिले आहे, तुम्ही धैर्यवान आहात, देव तुम्हाला सर्व सुख देवो.